citynewslive, शोध सत्याचा, वेध बातमीचा.
काम आहे. एवढा बैमान माणूस, लबाड माणूस.
उमेदवार म्हणत आहेत.
40 रुपयाला गोड तेल, आपलं खायाचं तेल 40 रुपये किलो होतं तवापासून आता ह्याच्या काळामध्ये 225 रुपये 1 किलो.
विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार
नांदेड लोकसभा मतदारसंघासाठी या ठिकाणी प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. सर्वच पक्ष आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी दिवस रात्र त्या ठिकाणी पराकाष्ठा करून प्रचार सुरू आहे.
हार्दिक हार्दिक स्वागत. सर्वांना विनंती आहे की त्यांनी स्थानापन्न
आज सोनखेड या ठिकाणी धीरज देशमुख यांची सभा आहे, महाविकास आघाडीचे उमेदवार वसंत चव्हाण यांच्या प्रचारात.
सर, आत्तापर्यंत मोदी सरकार 10 वर्षापासून त्यानं काय केलं? 40 रुपयाला गोड तेल, आपलं खायाचं तेल 40 रुपये किलो होतं तवापासून आता ह्याच्या काळामध्ये 225 रुपये 1 किलो केलं, 1 किलो केलं.
राशन फुकट दिलं मोदीनं.
राशन फुकट नाही साहेब, आमच्या मालाची DST लावून त्यानं आम्हाला 2000 रुपये दिले, म्हणजे त्याने व्यसन दुसरं लावलं, व्यसन दुसरं लावलं. हां, एका लाखाला 18,000 रुपये ते द्यालेत. 1 लाख रुपये 80,000 रुपये ते घ्यालेत. मोदी सरकारचं हे काम आहे, मोदी सरकारचं हे काम आहे. एवढा बैमान माणूस, लबाड माणूस.
उमेदवार म्हणत आहेत की आतापर्यंत 75 वर्षाच्या काँग्रेसच्या काळामध्ये एवढा मोठा शेतकऱ्याला पीक विमा आणि सर्वसामान्य माणसाला मदत झाली नाही.
पीक विमा दिला, दिला. यायनं काय केलं?
त्यांनी कृपया मंचावर येण्याची कृपा करावी.
यायनं काय केलं? आपलं ते खताचे भाव असू द्या, खताचे भाव असू द्या, बायाला ते गॅस दिला 300 रुपये म्हणले, फुकट म्हणले, रुपये 1200 केले, 1200 केले, 1200.
शिल्लक आहे.